विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या पाठ्यपुस्तकातील आपल्या अवतीभोवती हा पहिला पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये आपल्याला आपल्या अवतीभोवती कोणकोणत्या वस्तू आहेत किंवा कोणकोणते प्राणी आहेत याविषयी माहिती पाहायची आहे. त्याचप्रमाणे परिसरामध्ये ज्या वस्तू आपल्याला दिसतात त्यांचं वर्गीकरण कसं केलं जातं हे देखील आपल्याला पाहायचं आहे. चला तर आपण पाठाला सुरुवात करूया. आपल्या पाठाचं नाव आहे आपल्या अवतीभवती. अवतीभवती म्हणजे काय? आजूबाजूला. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे एक चित्र दिलेलं आहे आणि या चित्रामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू दिसत आहेत. तुम्हाला बॅट दिसते आहे, एक कप दिसतो आहे, त्याचप्रमाणे आपल्याला दोरा दिसतो आहे, तसंच माठ देखील दिसतो आहे. हे जे पदार्थ आहेत, ह्या ज्या वस्तू आहेत त्या कशापासून बनल्या आहेत हे तुम्हाला निश्चित सांगता येईल. ही जी बॅट आहे ती बॅट लाकडापासून बनलेली आहे हे तुम्हाला माहिती आहे. माठ आहे, माठ हा मातीपासून बनलेला आहे. हा जो कप आहे तो देखील चिनी मातीपासून बनलेला आहे. हा दोरा आहे, दोरा कापसापासून बनलेला आहे हे आपल्याला माहिती आहे. आता त्याचप्रमाणे दुसरं जे चित्र आहे त्या चित्रामध्ये आपल्याला केळी, आवळा आणि मक्याचं कणीस दिसत आहे. आता या वस्तूंचा आपल्याला काय उपयोग होतो आणि ते आपल्याला कुठं आढळतात, कुठे मिळतात हे सांगायचं. केळी आहेत ते आपल्याला अन्न म्हणून उपयोगी पडतात. केळी आपल्याला अन्न म्हणून उपयोगी पडतात. आवळ्याचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो? तर आवळा आपण अन्न म्हणून वापरतो, त्याचप्रमाणे औषध म्हणून देखील आवळ्याचा वापर होतो.
मक्याचं कणीस आपण अन्न म्हणून वापरतो. त्याचप्रमाणे वेगवेगळी जे पदार्थ आहेत खाण्यासाठी वापरले जातात त्यामध्ये <clears throat> मक्याचा वापर होतो. केळीच्या झाडावर आपल्याला केळीचं फळ मिळतं, आवळ्याच्या झाडावर आवळा मिळतो, शेतामध्ये मक्याचं पीक येतं आणि त्यामध्ये आपल्याला मक्याची कणसं मिळतात. हे आपण पाहिलेलं आहे, हे आपल्याला माहिती आहे. आता आपण जर अवतीभोवतीचा परिसर पाहिला, अवतीभोवती नजर टाकू या हेडिंग खाली आपल्याला ते दिलेलं आहे, अवतीभोवती नजर टाकू. इथं आपण जर पाहिलं तर सुंदर अशी एक नदी वाहते डोंगराच्या बाजूनं, हिरवीगार शेतं आहेत, एक मोठा असा वृक्ष आहे, त्यावरती एक माकड बसलेला आहे. डोंगराच्या पायथ्याला एक सुंदर असं गाव आहे कौलारू. त्याचप्रमाणे पायवाटेवरून माणसं चालत आहेत, हे आपण पाहू शकतो. इथं चित्रामध्ये नदीच्या काठावरतीच हिरव्यागार गवतात आपल्याला एक ससा देखील दिसतो आहे. बाळांनो, असा सुंदर परिसर आपण जर चित्रामध्ये पाहिला तरी देखील आपली नजर त्याच्यावरून हटत नाही. काही दगड देखील दिसत आहेत बघा, नदीच्या काठावरती आहेत. वृक्षाच्या बुंध्याजवळ ही दगड आपल्याला दिसत आहेत. झाडावरती खार चढते आहे, हे चित्र देखील आपल्याला दिसत आहे. बाळांनो, आपल्या आजूबाजूला अनेक वस्तू असतात आणि त्या सर्वांचा मिळून आपला परिसर बनतो. इथे एक प्रश्न तयार होतो, आपला परिसर कशापासून बनतो? आपला परिसर जो आहे तो कशापासून बनतो? तर तो बनतो आपल्या आजूबाजूच्या अनेक वस्तूंपासून. त्यामध्ये माती आहे, दगड आहे, धोंडे आहेत, नद्या आहेत, नाले आहेत, तळी आहेत, हवा आहे, डोंगर आणि टेकड्या आहेत, जंगले आहेत, शेते, घरे आणि रस्तेही आहेत, उजाड माळराने आहेत, वेगवेगळे प्राणी आपल्या सभोवताली असतात. <clears throat> निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष, झाडे झुडपे, वेली यांनी आपला परिसर सजला आहे. आपणही या परिसराचा एक भाग आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे, आपण सुद्धा परिसराचा एक भाग आहोत. आपण परिसरापेक्षा वेगळे आहोत का? तर नाही, आपण सुद्धा परिसराचा एक भाग आहोत. आपल्या परिसरात काय काय आहे? आपल्या परिसरात खूप काय आहे. प्राणी आहेत, पक्षी आहेत, पशु आहेत, झाडे आहेत, नदी आहे, डोंगर आहेत, माती आहे, दगड आहेत, धोंडे आहेत, शेती आहेत, घरे आहेत, रस्ते आहेत. <clears throat> आपल्याला सांगता आलं पाहिजे.
आपल्याला पुढच्या पानावरती एक गोष्ट निरीक्षणासाठी दिलेली आहे. बघा, चिमणी चिमणी आणि रस्त्यात पडलेला दगड. चिमणी आणि रस्त्यात पडलेला दगड. बाळांनो, आता आपण आपल्या परिसरामध्ये जो दगड आहे त्या दगडाची आणि चिमणीची तुलना करूया. काय दिसतं आपल्याला? दगड आहे तो जिथे आहे तिथेच पडून राहील. दगड एकाच ठिकाणी राहतोय. चिमणी मात्र एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाते. दगडाला मात्र कोणी उचलून हलवले तरच त्याची जागा बदलेल. दगडाला जर कोणी उचललं आणि दुसरीकडे ठेवलं तरच त्याची जागा बदलते, अन्यथा नाही. दगड जेवत नाही, त्यामुळे दगडाची वाढही होत नाही. दगडाला पिल्लेही होत नाहीत. बघा, आपण दगडाकडे पाहिलं तर आपल्या लक्षात येतं दगड जेवत नाही, दगडाची वाढ होत नाही, दगड एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्वतःहून जात नाही. जर कोणी उचललं तरच तेवढ्यापुरती त्याची जागा बदलते. पण चिमणीचं तसं आहे का? अजिबात नाही. चिमणी इकडे तिकडे फिरत असते, स्वतःहून फिरते. चिमणीला घरटं बांधायचं असतं. चिमण्या काय करतात? किडे खातात, धान्याचे कण खातात आणि त्याच्यामुळे त्यांची वाढ होते. चिमण्या घरट्यात अंडी घालतात, अंड्यातून पिल्ले बाहेर पडतात. चिमण्या आपल्या पिल्लांची खूप काळजी घेतात. बघा, आपण चिमणी आणि दगड याच्यातला फरक पाहिला, ते आपण समजावून घेणारच आहोत की त्याचं काय वैशिष्ट्य आहे, पुढे समजावून घ्यायचं आहे आपल्याला. चिमणी कशी आहे तर चिमणी स्वतःहून हालचाल करते, चिमणीला पिल्ले होतात, चिमणी अन्न खाते, धान्याचे कण खाते, किडे खाते, त्याच्यामुळे चिमणीची वाढ होते, हे आपण समजावून घेतलं. दगडाचं तसं नाही. मग चिमणी आणि दगड याच्यामध्ये हा फरक का दिसतो? तर त्याचं उत्तर आहे, चिमणी आहे ती सजीव आहे. चिमणी कशी आहे? चिमणी सजीव आहे. लक्षात ठेवा, चिमणी सजीव आहे आणि दगड निर्जीव आहे. हे दोन्ही शब्द नीट लक्षात ठेवा, सजीव आणि निर्जीव. चिमणी कशी आहे? सजीव आहे. दगड कसा आहे? निर्जीव आहे.
आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तूचे दोन गट पडतात. आपण सुरुवातीलाच पाहिलं की आपला परिसर जो आहे तो कशानं बनतो, तर आजूबाजूला असणाऱ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यापासून आपला परिसर बनतो. आणि आपल्या <clears throat> अवतीभोवती ज्या वस्तू आहेत त्याचे दोन गट पडतात. लक्षात ठेवायचं आहे, आपल्या अवतीभोवती असणाऱ्या वस्तूंचे दोन गट पडतात. किती गट पडतात? तर दोन गट पडतात. पहिला गट आहे सजीव वस्तू आणि दुसरा गट आहे निर्जीव वस्तू. सजीव आणि निर्जीव. आपल्या सभोवताली असणाऱ्या वस्तूंचे दोन गट पडतात. एक गट आहे सजीव आणि दुसरा गट आहे निर्जीव. आता सजीवाचे सुद्धा दोन गट आहेत. सजीवाचे दोन गट पडतात, प्राणी आणि वनस्पती. लक्षात ठेवायचंय बघा. आता हे जे काही आपण पाहिलं ते एकदा या तक्त्यावरून समजावून घेऊया. आपल्या सभोवताली ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंचे दोन गट आहेत, एक सजीव आणि निर्जीव. सजीव म्हणजे ज्याला जीव आहे, स्वतःहून हालचाल करतोय. चिमणी सजीव आहे. झाड सजीव आहे, झाडाची वाढ होते, झाडाची रोपं तयार होत आहेत बियांपासून, नवीन झाडं निर्माण होत आहेत. मग झाड सुद्धा काय आहे? सजीव आहे. सजीव त्याच्यामध्ये काय येतं? प्राणी आणि वनस्पती. सजीवाचे दोन गट, प्राणी आणि वनस्पती. आणि निर्जीव, निर्जीवाचं एक उदाहरण आपण पाहिलं, दगड. त्याची वाढ होत नाही, तो जेवत नाही, तो अन्न खात नाही, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्वतःहून जात नाही, ते झाले निर्जीव. आणि सजीव ते आपण पाहिलं, सजीवाचे दोन गट, प्राणी आणि वनस्पती. प्राण्यांना जशी पिल्ले होतात तशी बियापासून वनस्पतींची रोपे तयार होतात. ज्याप्रमाणे सजीवांना पिल्ल होतात तसंच बियांपासून काय होतात? वनस्पतींची रोपं तयार होतात. ही रोपं म्हणजे काय? वनस्पतींची पिल्लेच आहेत. रोपं छोटी छोटी जी तयार होतात ती त्या झाडांची, वनस्पतींची काय आहेत? पिल्लेच आहेत. रोपाची वाढ होऊन ती लहानाची मोठी होतात. यावरून वनस्पती सजीव आहेत हे समजते. वनस्पती सजीव आहेत हे कशावरून समजते? तर वनस्पतींना ज्याप्रमाणे प्राण्यांना पिल्लं होतात तशी वनस्पतींच्या बियापासून रोपं तयार होतात आणि ही रोपं म्हणजे वनस्पतीची पिल्लच आहेत. ही रोपं परत मोठी होतात, परत त्यांच्यापासून मोठी झाडं होतात. यावरून वनस्पती सजीव आहेत हे आपल्याला समजतं, आपल्याला सांगता आलं पाहिजे हे. वनस्पती हालचाल देखील करतात.
कळीचे फूल होताना मिटलेल्या पाकळ्या उघडतात. वनस्पती हालचाल करतात का? तर करतात. एकाच जागेवर वनस्पतींची हालचाल चाललेली असते. कशी? तर ज्यावेळी एखाद्या फुलांच्या वेलीला कळ्या येतात, त्या कळ्या उमलतात, त्यावेळी त्या पाकळ्या उघडलेल्या असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण वनस्पतीमधल्या सगळ्याच हालचाली सहजपणे लक्षात येतात का? तर ते बारकाईनं पाहिल्याशिवाय लक्षात येत नाहीत. ज्याप्रमाणे प्राण्यांना अन्नाची गरज असते तशी रोपांना सुद्धा अन्नाची गरज असते. रोपाला आपण पाणी घालतो, शेतामध्ये आपण खत टाकत असतो, सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे त्यांना. ते जर नाही मिळालं तर ही रोपं मरतात, लक्षात ठेवायचं. म्हणजे आपल्याला कळतं की रोपांना सुद्धा अन्नाची गरज आहे. पाणी, खत, सूर्यप्रकाश हे रोपांचं अन्न आहे. जसं चिमणी किडे खाते, धान्याचे कण खाते, माणूस भाकरी खातो, हे जसं माणसाचं अन्न आहे, धान्याचे कण जसं चिमणीचं अन्न आहे, तसं रोपांचंही पाणी, खत, सूर्यप्रकाश हे अन्न आहे आणि त्यातूनच त्यांची वाढ होत असते. जर ते नाही मिळालं तर रोपं मरतात. याच्यावरून आपल्याला कळतं की वनस्पती सजीव आहेत. वनस्पती प्राण्यांप्रमाणे इकडून तिकडे मात्र जाऊ शकत नाहीत. वनस्पती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात नाहीत. त्याचं कारण काय? तर मुळं असतात, त्या मुळाच्या आधारे वनस्पती एकाच ठिकाणी जखडलेल्या असतात. वनस्पतीला काय असतात? मुळं असतात. मुळं ती कुठं असतात? जमिनीवर खोलवर गाडली गेलेली असतात, जमिनीच्या आतमध्ये असतात आणि त्याच्यामुळं वनस्पती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. आता आपल्याला एक प्रश्न विचारला आहे, चित्रामध्ये ज्या वस्तू आहेत त्या सजीव आहेत का निर्जीव आहेत ते सांगा, आणि सजीव असेल तर ती वस्तू वनस्पती आहे का प्राणी आहे ते सांगा. आपण पाहिलं की वस्तूंचे दोन भाग पडतात, एक सजीव आणि दुसरा निर्जीव. आणि परत निर्जीव सजीवांचे दोन भाग पडतात, एक प्राणी आणि दुसरा वनस्पती. आपण लक्षात ठेवायचं आहे. मग आता या चित्रामध्ये ज्या वस्तू दिसत आहेत त्या सजीव आहेत का निर्जीव आहेत ते आधी सांगायचं, आणि त्याच्यानंतर त्या वस्तू प्राणी आहेत का वनस्पती आहेत सजीव ते सांगायचं. आता बघा, हे झाड आहे, ते झाड कसं आहे हो? सजीव आहे.
मग ते प्राणी आहे का वनस्पती आहे? झाड वनस्पती आहे. आणखी एक चित्र दिसतंय, कशाचं आहे हे चित्र? तर हे जे चित्र आहे ते नारळाच्या झाडाचं आहे. म्हणजे ती काय आहे? वनस्पती आहे. आणि आपण पाहिलं की वनस्पती काय आहेत? सजीव आहेत. इथं ससा आहे. ससा काय आहे? प्राणी आहे. तो काय आहे? सजीव आहे का निर्जीव आहे? सजीवच आहे. इथं बेडूक दिसतोय आपल्याला. हा बेडूक काय आहे? सजीव आहे का निर्जीव आहे? सजीव आहे. मग सजीव आहे तर तो प्राणी आहे का वनस्पती आहे? तर प्राणी आहे. इथं आपल्याला LPG गॅसची टाकी दिसते आहे, सिलेंडर दिसतो आहे. तो सजीव आहे का निर्जीव आहे? तो निर्जीव आहे. तो कसा आहे? निर्जीव. त्याची वाढ होत नाही किंवा तो अन्न खात नाही. एक ग्लासचं चित्र आहे. मग हे चित्रामध्ये जो ग्लास आपल्याला दाखवलेला आहे तो ग्लास कसा आहे? निर्जीव आहे. गुलाबाचं रोपटं दाखवलेलं आहे, कसं आहे ते? सजीव आहे. मग ते प्राणी आहे का वनस्पती आहे? तर ती वनस्पती आहे. पुढे आपल्याला एक कढई दाखवलेली आहे, स्वयंपाकासाठी आपण वापरतो ती. काय आहे ही कढई? सजीव आहे का निर्जीव आहे? तर ती निर्जीव आहे. आपल्याला असं सांगता आलं पाहिजे, वस्तूंचं वर्गीकरण करता आलं पाहिजे. आता आपल्याला एक खूप छान असा प्रश्न विचारलाय. बघा, <clears throat> जरा डोके चालवा. आगगाडीचं इंजिन इकडून तिकडे ये जा करत असते. आगगाडीचं इंजिन काय करतंय? इकडून तिकडे ये जा करतंय. मग ते सजीव आहे का निर्जीव? आता याच्या आधी आपण पाहिलं बघा, सजीव काय करतात? हालचाल करतात. मग इंजिन इकडून तिकडे जात आहे की, मग सजीव आहे का निर्जीव आहे? बघा, विचार करा. तर आगगाडीचं जे इंजिन आहे ते काय आहे? निर्जीव आहे. जरी इकडून तिकडे जात असलं तरी सुद्धा ते कोण चालवतंय? तर ते माणूस चालवत आहे. ते स्वतःहून स्वतःच्या मर्जीनं जातंय का? नाही जात, त्याला चालू करावं लागतंय. त्यामुळं आगगाडीचं इंजिन हे निर्जीव आहे हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणखी एक प्रश्न आपल्याला विचारलाय. सजीव झाड आहे, झाड कसं आहे? सजीव आहे. मग त्याच्यापासून लाकडाची खुर्ची तयार केली आहे. मग ती खुर्ची सजीव आहे का निर्जीव आहे?
बघा, विचार करा. तर झाड जरी सजीव असलं तरी त्याच्या लाकडापासून तयार केलेली खुर्ची कशी आहे? निर्जीव आहे. तिची वाढ होत नाही, तिला पिल्ले होत नाहीत. आता सांगा पाहू असा एक प्रश्न विचारलाय आणि याची उत्तरं मात्र तुम्ही तुमच्या शिक्षकांना द्यायची आहेत. तुमच्या परिसरात कोणकोणते पक्षी दिसतात? तुमच्या परिसरात कुठले कुठले पक्षी आहेत त्याची यादी करा. आणि आणखी एक प्रश्न विचारलाय, दगडापासून तयार होणाऱ्या कोणत्या वस्तू तुम्हाला माहीत आहेत? दगडापासून कुठल्या कुठल्या वस्तू तयार होतात ते आपल्याला सांगता आलं पाहिजे. बघा, तुमच्या वर्गामध्ये तुम्ही चर्चा करा. आता आपण पुढचा भाग पाहूया. परिसरातील सर्व घटकांचे एकमेकांशी नाते. परिसरातील सर्व घटकांचे म्हणजे आपल्या आजूबाजूचे जे वस्तू आहेत, प्राणी आहेत, वनस्पती आहेत, त्यांचं एकमेकांशी काय आहे? नातं आहे. कसं आहे ते आता आपण समजावून घेऊया. इथं चित्र दाखवलंय पहा. इथं घरटं बांधलेलं आहे, घरटं. आणि हे घरटं कुठं आहे? तर झाडावरती आहे. झाडावर काय आहे? घरटं आहे. त्या घरट्यामध्ये पक्ष्याची काय आहेत? अंडे आहेत. आता बघा, इथे एक आणखी एक चित्र आहे, कापूस, कापसाचं चित्र आहे. काही वाळलेल्या काड्या आहेत, त्यांचंही चित्र आपल्याला दिलेलं आहे. हे सगळं का दाखवलंय तर आपण जरा बघूया. <coughs> आपण पाहिलं होतं की हवा आणि पाणी हे काय आहेत? परिसराचेच घटक आहेत. परिसरावरच ह्या सगळ्या वस्तू परिसरातल्या आहेत. मग हे जे परिसरातले घटक आहेत, जे सगळे सजीव आहेत, त्या सगळ्या सजीवांना पाणी लागतं. पाणी कसं आहे? निर्जीव आहे. परिसराचा घटक आहे का पाणी? आहे. पाणी कसंही निर्जीव आहे. हवा कशी आहे? निर्जीव आहे. पण या निर्जीव घटकांची सजीवांना गरज आहे. आपल्याला श्वासोच्छ्वास करण्यासाठी हवा पाहिजे. हवा नसेल तर आपण जगू शकणार नाही. तसंच पाणी नसेल तरी देखील सजीव जगू शकत नाहीत. मग आपल्याला अन्नाची गरज असते. हे अन्न कुठून मिळतं? परिसरातनच मिळतं. आपण ते स्वतः तयार करत नाही. तुम्ही म्हणाला आम्ही घरात स्वयंपाक करतो, पण घरामध्ये जे स्वयंपाक करतो आपण त्यासाठी जे साहित्य लागतं ते आपण परिसरातूनच आणत असतो, ते आपण स्वतः निर्माण करत नाही, हे लक्षात घ्या.
मग जगण्यासाठी आपण ज्या ज्या वस्तू वापरतो ते सगळं आपल्याला परिसरातून मिळतं. इतकंच नाही, बघा पक्षी घरटी बांधतात आणि मग पक्ष्यांनी घरट ज्यावेळी बांधतो पक्षी त्यावेळी त्याला कापूस लागतो, काड्या लागतात, धागे लागतात. हे सगळं कुठनं मिळतं त्यांना, या पक्ष्यांना? तर ते मिळतं परिसरातून. म्हणजे परिसरातील जे घटक आहेत ते एकमेकावर अवलंबून आहेत का? तर त्याचं उत्तर आहे निश्चितपणे परिसरातील सर्व घटक एकमेकांशी निगडीत आहेत, एकमेकावर अवलंबून आहेत. आणि बघा <clears throat> आपण सुद्धा वेगवेगळे कपडे घालत असतो. मग काही सुती कपडे असतात, ते कापसापासून बनवलेले असतात. मग इथे एक शर्टाचं चित्र दाखवलंय, सदरा दाखवलाय, एक छानसं झबलं दाखवलेलं आहे, दोऱ्याची गुंडी दाखवलेली आहे, मेंढीपासून मिळणारी लोकर दाखवलेली आहे, टोपली दाखवलेली आहे, वह्या पुस्तकं दाखवलेली आहेत. हे सगळं आपल्याला कुठनं मिळतं? तर आपल्याला ते परिसरातून मिळत असतं. मग माणूस काय करतो, परिसरातून मिळणाऱ्या वेगवेगळ्या चटया, टोपल्या, वहीचा कागद हे बनवतो. कशापासून? तर वनस्पतींपासून बनवत असतो. घर बांधण्यासाठी माती वापरतो, दगड वापरतो, लाकूड वापरतो. हे सगळं काही माणसाला परिसरातून मिळत असतं. बघा काही वेळा काय होतं तर वनस्पतीच्या बिया असतात, ज्यावेळी वारं सुटतं त्यावेळी ह्या बिया ज्या आहेत त्या विखुरल्या जातात वाऱ्यामुळं. त्यामुळे वेगळ्या ठिकाणी वनस्पतींची नवीन रोपे तयार होतात. वाऱ्यामुळे बिया काय होतात, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात आणि त्यामुळं त्या बियांची नवीन रोपं तयार होतात वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणजे वनस्पतींना सुद्धा परिसरातून मदत मिळत असते. सजीव परिसरातून ज्या वस्तू घेतात त्याचा परिसरावर काय परिणाम होत असेल? बघा विचार करा. आता मेलेले जे प्राणी आहेत त्यांचं मांस गिधाडं खातात, कोल्हे खातात. आणि मग काय होतं बघा, हे जे मेलेले प्राणी आहेत ते जर तसेच पडून राहिले तर त्यांची दुर्गंधी सुटेल आणि त्याच्यामुळं वेगवेगळे आजार पसरतील. मात्र हे कोल्हे, गिधाडे हे मांस खातात, त्याच्यामुळं त्यांचं पोट भरतं. त्याचप्रमाणे परिसर सुद्धा स्वच्छ होतो. बघा मेलेल्या प्राण्यांचं उरलं सुरलं जे भाग आहेत ते कुजतात आणि कुजल्यानंतर ते कुठे मिसळतात तर मातीत मिसळतात. झाडांची पानं गळतात, ती देखील मातीत मिसळतात, ती सुद्धा कुजतात आणि त्याच्यामुळं काय होतं, माती काय होते, कसदार होते. आणि जर कसदार माती तयार झाली तर त्याच्यामध्ये पीक चांगलं येतं आणि मग आपल्याला त्याच्यातून चांगल्या वनस्पती, चांगली पिकं घेता येतात, आपली शेती चांगली पिकते, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता बघा, एक चित्र दिसतंय सुंदर, कशाचं आहे तर एका मेंढीचं आहे. ते मेंढी चरत असते, रानावनामध्ये ती चरते आणि मग आपल्याला माहिती आहे मेंढी हा कसा प्राणी तर केसाळ प्राणी. मेंढीपासून आपल्याला काय मिळते? लोकर मिळत असते. मेंढीपासून आपल्याला काय मिळते? लोकर मिळते. मग ही मेंढी ज्यावेळी चरत असते, वेगवेगळ्या झाडांची पानं खात असते, त्यावेळी वनस्पतींच्या बिया इथं तुम्हाला दिसतंय बघा, तर ह्या काटेरी असल्यासारख्या या बिया आहेत. या बिया मेंढीच्या केसांना चिकटतात आणि मग मेंढी ज्यावेळी दुसऱ्या ठिकाणी जाते त्यावेळी त्या बिया त्या मेंढीबरोबर जातात आणि मेंढीच्या शरीराबरोबर जाऊन दुसऱ्या ठिकाणी पडतात. त्या ठिकाणी त्या वनस्पतीची नवीन रोपं तयार होतात. आता बाळांनो विचार करा की वनस्पतींना जरी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं शक्य नसलं तरी सुद्धा काय झालं तर मेंढीला वनस्पतीपासून पाला मिळाला, पानं मिळाली, मेंढीचं पोट भरलं. आणि वनस्पतींना मेंढीचा काय फायदा झाला तर मेंढ्यांच्या शरीराला चिकटून वनस्पतींच्या बिया दुसरीकडे गेल्या, त्यामुळे त्यांची नवीन रोपं तयार झाली. अशा पद्धतीनं प्राणी आणि वनस्पती एकमेकांना मदत करतात. जर तुम्हाला प्रश्न विचारला प्राणी आणि वनस्पती एकमेकांना कशी मदत करतात तर तुम्हाला मेंढीचं उदाहरण देता आलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आपला हा पाठ इथं संपलेला आहे. या पाठामध्ये आपण काय काय शिकलो ते आता बघूया. तर आपण लक्षात घेतलं आपल्या परिसरात अनेक वस्तू आहेत, काही वस्तू सजीव आहेत, काही वस्तू निर्जीव आहेत. सजीव काय करतात तर स्वतःहून हालचाल करतात, लक्षात ठेवायचं. सजीव स्वतःहून हालचाल करतात, निर्जीवांना स्वतःहून हालचाल करता येते का तर नाही. सजीवांना अन्नाची गरज असते, निर्जीवांना अन्नाची गरज नसते. अन्न खाऊन त्यांची वाढ होते, सजीवांची वाढ होते, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. सजीवामध्ये काही प्राणी असतात तर काही वनस्पती असतात. सजीवाचे दोन प्रकार आहेत, प्राणी आणि वनस्पती, हे आपण पाहिलेलं आहे. सजीवाच्या सर्व गरजा परिसरातूनच भागतात. निर्जीव वस्तूमध्ये देखील सजीवामुळे बदल घडून येतात आणि परिसरातील सर्व घटक एकमेकावर अवलंबून असतात, हे आपण या पाठामधून शिकलेलो आहोत. बाळांनो, तुम्हाला हा पाठ निश्चितपणे समजला असेल अशी मी आशा करतो. खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.